शहापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची धडाकेबाज कारवाई, चार लाख ऐंशी हजार दोनशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह रेकॉर्डवरील दोन चोरट्यांना केलं जेरबंद. शहापूर इचलकरंजी. शहापूर इचलकरंजी पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने चार लाख ऐंशी हजार दोनशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोन रेकॉर्डवरील चोरट्यांना जेरबंद केलं आहे. किरण सुभाष पाटील वयवर्ष चौतीस, राहणार राणा प्रताप चौक, गावभाग इचलकरंजी. विनायक गजानन कुंभार वयवर्ष छत्तीस, राहणार लोहार गल्ली, टाकवडे वेस, इचलकरंजी अशी जेरबंद करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आणि याबाबत मिळालेल्या अधिक माहिती अशी की पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा ते सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकराच्या दरम्यान डेक्कन प्रोसेसच्या मागे शहापूर रोडवर धनगरमाळ येथे पवार हॉस्पिटल शेजारी सुनीता विलास मोहिते वयवर्ष अठ्ठेचाळीस, व्यवसाय मजुरी यांच्या राहत्या घराचे दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून अज्ञात चोरट्याने शोकेसचे लॉकरमधून सोन्याचे दागिने चोरून नेले. हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि गुन्हे शोध पथकातील अंमलदार हे दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढून आरोपी किरण सुभाष पाटील वयवर्ष चौतीस, विनायक गजानन कुंभार वयवर्ष सव्वीस, दोघे राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी दाखल गुन्ह्यांसह शिरोळ आणि जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत दोन घरफोडीचे गुन्हे केल्याची माहिती दिली. त्यांच्याकडून चार लाख साठ हजार दोनशे रुपये किमतीचे एकोणसाठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि वीस हजार रुपये किमतीची ग्रे रंगाची होंडा कंपनीची Activa moped number M H शून्य नऊ चौऱ्याऐंशी एक्कावन्न असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती शहापूर पोलिसांनी दिली. तसेच आरोपी किरण सुभाष पाटील याच्या विरोधात तीन, विनायक गजानन कुंभार याच्या विरोधात चोवीस घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याचं सांगितलं. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह गुन्हे शोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, S B N Marathi, Shahapur.